डिजिटल पोर्ट्रेटचे विश्व विक्रमवीर प्रणव सातभाई यांच्यासह डिजिटल पोर्ट्रेटचे प्रदर्शन बाळासाहेब ठाकरे स्मारकात 26 ते 28 एप्रिल दरम्यान आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन शुक्रवारी अभिनेते मिलिंद गवळी यांच्या हस्ते झाले. यावेळी शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के, कॅलिग्राफी तज्ज्ञ अच्युत पालव, प्रसिद्ध फोटोग्राफर पराग शिंदे, ज्येष्ठ छायाचित्रकार संजय नाईक, कायदेतज्ञ ॲडव्होकेट माधवी नाईक, प्रणव सातभाई यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. काळ बदलला आहे, नवीन टेक्निकमध्ये तरुण काम करत आहे. प्रणवने डिजिटल पोर्ट्रेटमध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम केले आहे, ते बघून आनंद झाला असल्याचे कॅलिग्राफी तज्ज्ञ अच्युत पालव यांनी नमूद केले. प्रणवने सुंदर पेंटिंग केले असून ह्या कलाकाराला प्रोत्साहन देण्यासाठी पुढे यावे. तुम्हाला जे क्षेत्र आवडते त्याची निवड करून करिअर करा. आता काळ बदलला आहे, त्यामुळे कोणत्याही क्षेत्रात तुम्ही स्पेशलायझेशन करू शकता. त्यामुळे तुम्हाला मनापासून जे आवडते त्या क्षेत्रात काम केल्यास तुम्हाला त्यातून आनंदच कायम मिळत राहील, अशा भावना अभिनेते मिलिंद गवळी यांनी व्यक्त केल्या. डिजिटल शब्दाची जादू अशी आहे की प्रत्येकाला त्याचे अट्रॅक्शन वाटत असते. प्रणवने डिजिटल पेंटिंग हा नवीन कलेचा आविष्कार घेतला आहे. डिजिटल पेंटिंग पोर्ट्रेटपुरता सीमित न राहता वेडिंग अल्बमचे मुखपृष्ठ मी डिजिटल पेंटिंगने करायला सुरुवात केली आहे. ते ग्राहकांना खूप आवडायला लागले असल्याचे मत प्रसिद्ध फोटोग्राफर पराग शिंदे यांनी व्यक्त केले. फोटोग्राफीमध्ये क्षणाक्षणाला विज्ञान बदलत जाते. आता ते डिजिटल पेंटिंगपर्यंत पोहोचले आहे. ते आत्मसात करणारी तरुणाई आहे. प्रत्येक सॉफ्टवेअरचा उपयोग कसा करून घ्यावा हे त्याच्या इतके चांगले कोणीही सांगू शकत नाही. प्रणवने नाशिकमध्ये 2, पुण्यात 1 आणि ठाण्यात 1 अशी प्रदर्शने भरवली आहे. त्याच्या कार्यकक्षा रुंदावत जाऊन तो निश्चित क्षितिजापलीकडे झेप घेईल असा विश्वास ज्येष्ठ छायाचित्रकार संजय नाईक यांनी व्यक्त केला. ठाणे शहरात प्रथमच मी केलेल्या डिजिटल पोर्ट्रेटचे प्रदर्शन लागत आहे, याचा मला विशेष आनंद झाला. फोटोग्राफीचे प्रशिक्षण घेताना खऱ्या अर्थाने लॉकडाऊनमध्ये मी डिजिटल पोर्ट्रेटकडे वळालो. 2021 ते 22 या कालावधीत विविध क्षेत्रातील 1000 मान्यवरांचे डिजिटल पोर्ट्रेट बनवली, त्याचा विश्वविक्रम झाला असल्याची माहिती डिजिटल पोर्ट्रेट विश्वविक्रमवीर प्रणव सातभाई यांनी महाराष्ट्र 24 तासशी बोलताना सांगितले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारकात 26 ते 28 एप्रिल दरम्यान सकाळी 11 ते रात्री 9 या दरम्यान प्रणव सातभाई यांच्या डिजिटल पोर्ट्रेटचे प्रदर्शन आयोजित केले आहे. या प्रदर्शनात विविध क्षेत्रातील मान्यवरांची डिजिटल पोर्ट्रेट बघण्याची संधी कलाप्रेमींना मिळणार आहे.
आमचा मित्र प्रणव सातभाई, नाशिकचा हा तरुण मित्र आहे. डिजिटल पोर्ट्रेट हा एक नवीन प्रकार, व्यक्तिचित्रण जे काही त्यांनी केलेलं आहे, अतिशय हुबेहूब चित्र त्यांनी डिजिटलच्या माध्यमातून केलेलं आहे. सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरनं माझी त्याची ओळख झाली आणि त्याची चित्र पाहून त्याला मी लाईक केलं. त्यानंतर आमचं कम्युनिकेशन सुरू झालं आणि त्याने म्हटलं की मला ठाण्यात प्रदर्शन करायचं आहे. मी त्याला म्हणून ऑलवेज welcome. Thane ही आमची कलाकारांची नगरी आहे आणि सांस्कृतिक राजधानी होण्याच्या दृष्टीने महाराष्ट्राची आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि त्यांनी आमच्या हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे स्मारकामध्ये हे प्रदर्शन या ठिकाणी ठेवलेलं आहे. माझा मित्र पराग शिंदे हा सुद्धा या प्रदर्शनामध्ये सहभागी आहे. अतिशय हुरहुन्नरी असा हा कलाकार आहे. त्याची ही कला ही लोकांपर्यंत पोहोचावी आणि 2 दिवस हे प्रदर्शन आहे. ठाण्यातील जास्तीत जास्त कलाप्रेमी नागरिकांनी या ठिकाणी यावं, पाहावं आणि त्याचं कौतुक करावं.
माझ्यासोबत आता स्टार प्रवाह फेम आई कुठे काय करते मालिकेमध्ये आपण सर्व बघितलं, त्याचे फेम मिलिंद गवळी आहेत. सर, आज डिजिटल पेंटिंगच्या उद्घाटन समारंभासाठी आपण आलात, काय सांगाल?
प्रणवचे पेंटिंग्स मला आधीपासून माहिती होते. तो खूप प्रभावीपणे किंवा खूप टॅलेंटेड आहे आणि त्याचं ठाण्यामध्ये एक्झिबिशन आहे. त्यांनी मला इन्व्हाइट केल्यामुळे मी लगेच हो म्हणालो. शूटिंग आज असलं तरीसुद्धा म्हटलं या एक्झिबिशनच्या उद्घाटनाला यायचं. एक तर प्रणवनी वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. एका वर्षामध्ये 1000 डिजिटल पेंटिंग्स त्यांनी काढलेले आहेत आणि खूप सुंदर पेंटिंग्स काढले, पोर्ट्रेट्स काढले आहेत आणि काही विषय अतिशय छान आहेत. म्हणजे मला ते गाईचं एक पेंटिंग इतकं अप्रतिम सुंदर आहे. तर मला असं वाटतं की अशा एक्झिबिशनला किंवा अशा आर्टिस्टला प्रोत्साहन देण्यासाठी आपण पुढे यायला हवं, कारण ही एक वेगळी आर्ट आहे आणि ती काही फार सोपी नाही आहे. टेक्नॉलॉजी जशी वाढली तशी त्या डिजिटल पेंटिंग हा प्रकार आला. फार वर्षापूर्वी हा डिजिटल पेंटिंग प्रकार नव्हता. तो खूप इफेक्टिव्ह आहे, पण तो तितकाच कठीणही आहे. तो सगळ्यांना जमत नाही, कारण कॅनव्हसवर पेंट करणं वेगळं आणि कम्प्युटरवर पेंट करणं वेगळं. ती प्रोसेस सेम आहे, पण फार इंटरेस्टिंग आहे. त्याचे सगळे पोर्ट्रेट्स, पेंटिंग्स अतिशय प्रभावी येतात. आजपासून एक्झिबिशन सुरू होत आहे, तर मी सगळ्यांना अपील करतो की तुम्ही पण या पेंटिंग्सच्या एक्झिबिशनला येऊन प्रणवला प्रोत्साहन द्या.
सर, एक कलाकार म्हणून तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
मला असं वाटतं की जसं मी आत्ता प्रणवच्या वडिलांशी बोलत होतो, ते मेडिकल फील्डमध्ये आहेत. त्यांनासुद्धा त्यांची इच्छा होती की प्रणवने सुद्धा मेडिकल फील्डमध्ये यावं त्यांच्यासारखं, किंवा त्यांचा जो काही प्रोफेशन आहे ते त्यांनी मुलांनी पुढे हे करावं. पण त्यांनी हेही जाणलं की प्रणवमध्ये एक वेगळी टॅलेंट आहे आणि तो आर्टिस्ट आहे आणि त्यामुळे त्यांनी ते इन्सिस्ट न करता मेडिकल फील्डमध्ये तो येऊन तेच कर असं इन्सिस्ट न करता त्याला तुला जे आवडतं ते कर. आणि आज बघा तो त्याच्या फील्डमध्ये तो एक मोठं नाव आहे, एक रेकॉर्ड त्याच्याकडे आहे आणि वर्ल्ड रेकॉर्ड करणं काही साधी गोष्ट नाही आहे. तर मी तरुणांना हेच सांगेन की तुम्हाला कुठल्या गोष्टीत पॅशन आहे, तुम्हाला काय आवडतं. आज काळ खूप बदलला आहे. आज असं राहिलेलंच नाही जो पूर्वीचा काळ होता की डॉक्टर, इंजिनियर, वकील याच्या पलीकडे लोकांना काही प्रोफेशनच माहिती नव्हते. आता कुठल्याही प्रोफेशनमध्ये तुम्ही कुठल्याही स्पेशलाइज करू शकतात. म्हणजे पेंटिंग जरी म्हटलं तरी त्याच्यात कार्टून्स येतात, डिजिटल पेंटिंग्ज येतात, पोर्ट्रेट्स येतात, नेचर पेंटिंग्ज येतात आणि बऱ्याच या फील्डमध्ये स्पेशलाइज करू शकता. तुमचं पॅशन काय आहे, तुम्हाला मनापासून काय वाटतं. आणि मला पण माझ्या वडिलांनी तेच सांगितलं होतं की तुला ज्याच्यात आवड आहे ते तू कर. म्हणजे कसं, if you choose a profession which you love, then you will never have to work a single day in your life असं म्हटलं जातं की तुम्हाला काम करायची गरजच नाही, कारण तुमचं जे पॅशन आहे तेच तुमचं काम असतं. त्यामुळे तुम्हाला त्याचा कधी कंटाळा येत नाही आणि त्यात जितकं करू तितकं कमी असं वाटतं.
सर, एक ठाणेकर म्हणून ठाणेकरांना तुम्ही काय संदेश द्याल?
अच्छा, मी 4 वर्षापासून ठाण्यात राहायला आलो. ठाणेकर म्हटलं तर मला आवडतं, पण मी भारतीय आहे. मी त्यामुळे असं पर्टिक्युलर ठाणेकर किंवा ठाणेकरांसाठी संदेश नाही आहे. तर ठाणे हे खूप छान शहर आहे. ठाणं अतिशय प्लॅन्ड आहे. इथे जे चंद्रशेखर म्हणून होते त्यावेळेला त्यांनी ज्या पद्धतीने हे शहर प्लॅन केलं ते आजही त्याचे बेनिफिट्स होत आहेत. तुम्ही जर ठाण्यात बघितलं तर खूप छान पद्धतीने डेव्हलप केलेलं आहे. खूप प्लॅन पद्धतीने ठाणं शहर तयार झालं आहे. तर मला असं वाटतं भारतामध्ये खूप कमी असे शहरं आहेत, जसे चंदीगड एक खूप छान पद्धतीने केलं. मध्ये मी पटियालाला गेलो होतो, तर ते खूप वेगळ्या पद्धतीने प्लॅन केलेले शहर आहे. ठाणं पण त्याच पद्धतीने आता डेव्हलप होतं आहे. तर मला वाटतं एन्व्हायरमेंटची, पोल्युशनची काळजी घेत हे सगळं डेव्हलप व्हायला हवं, जे होईलच असं मला वाटतं. तर
माझ्यासोबत आता अच्युत पालव सर आहे, कॅलिग्राफर. सर, आज आपण डिजिटल प्रिंटिंगच्या समारंभासाठी, उद्घाटन सोहळ्या समारंभासाठी आले, त्या संदर्भात काय सांगाल?
खूप छान वाटलं डिजिटल सगळं काम बघून. मला वाटतं की पूर्वी छान हाताने पेंटिंग केलं जात होतं, आज काळ बदलला आहे आणि काळ बदलल्यामुळे काय झालं की नवीन नवीन टेक्निक जे आलेले आहेत त्या नवीन टेक्निकमध्ये बरेच तरुण काम करतायत आणि खूप छान पद्धतीने काम करतायत. आज याचं काम बघून खूप आनंद वाटला आणि खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं काम आहे. मला वाटतं की हेच काम थोडंसं आणखी त्याच्यात काही भरून घालून जर करता आलं तर जास्तच चांगलं होईल आणखी मला असं वाटतं आणि मी त्या पद्धतीने त्याला काही सजेशन वगैरे दिलेलं आहे.
धन्यवाद. माझ्यासोबत आता संजय नाईक आहेत. सर, आपण इकडे आलात, या प्रदर्शनाला भेट दिली, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर फोटोग्राफीमध्ये प्रत्येक क्षणाक्षणाला विज्ञान बदलत चाललं आहे. ज्या काळात आम्ही फोटोग्राफी सुरू केली आणि आज हे डिजिटल पेंटिंगपर्यंत जे पोचलेलं आहे आणि ते आत्मसात करणारी ही जी तरुण पिढी आहे ना, त्यांना त्यांच्याकडे बघितल्यानंतर आश्चर्य वाटतं की एवढी मोठी प्रचंड झेप त्यांची आहे की प्रत्येक सॉफ्टवेअरचा उपयोग कशा पद्धतीने करून घ्यावा हे त्यांच्यापेक्षा जास्त कोणीही चांगलं सांगू शकणार नाही. प्रणवचं खरं तर कौतुक आहे की नाशिकसारख्या ठिकाणी त्याने दोन एक्झिबिशन्स केली आहेत, प्रदर्शन एक पुण्यामध्ये केलं आहे आणि ठाण्यामध्ये आज त्याने ही सुरुवात केली आहे. उत्तरोत्तर त्याची कक्षा रुंदावत जाईल, क्षितिजाच्या पलीकडे त्याची झेप जाईल, याच्याबद्दल कुठचीही शंका नाही त्याला.
पराग सर, काय सांगाल? आज डिजिटलचं पेंटिंगचं आज प्रदर्शन होतं ठाण्यामध्ये आणि तुम्ही स्वतः आला इथे हजर, दिवसभर आहात, पुन्हा 2 दिवस तुम्ही आहात, काय सांगाल?
डिजिटल पेंटिंग, डिजिटल ह्या शब्दाची जादूच अशी आहे की प्रत्येकाला त्याचं अट्रॅक्शन वाटत असतं. तर प्रणवनी जो हा हे घेतलेला आहे एक नवीन कलेचा आविष्कार, ज्याच्यामध्ये डिजिटल पेंटिंग, तर हे फक्त ह्याच्यापुरतं सीमित न राहता मी स्वतः एक वेडिंग फोटोग्राफर आहे, तर मी विचार करतोय की म्हणजे ऑलरेडी एक्झिक्युशन झालेलं आहे की पॅड कव्हर जे असतं आमच्या अल्बमचं ते मी डिजिटल पेंटिंगच्या स्वरूपात बनवायला सुरुवात केली आहे आणि ते माझ्या क्लायंटला खूप आवडायला लागलंय. सो पुढे जाऊन त्याचं माझं हेही बोलणं झालं की काही जे विधी असतात महत्वाचे लग्नातले, तेही डिजिटल पेंटिंग ह्या स्वरूपात जर मांडले तर ते जास्त लोकांना भावेल असंही आम्हाला वाटतंय. त्यामुळे त्याच्यासमोर बरेचसे चॉईस आहेत अजून एक्सपांड करायला. सो प्रणवला त्याच्या पुढील वाटचालीसाठी असंख्य शुभेच्छा. धन्यवाद.
माझ्यासोबत आता नाशिकचे प्रणव सातभाई आहेत. त्यांनी डिजिटल पेंटिंगचं प्रदर्शन ठाण्यामध्ये भरवलं आहे. आपण स्वतः त्यांच्याशी बातचीत करूया. सर, काय सांगाल? डिजिटल पेंटिंगचं प्रदर्शन तुम्ही ठाण्यामध्ये भरवलंय.
माझं ॲक्च्युली दोन नाशिकमध्ये या आधी झाले आणि एक पुण्यात झालं. आता हे माझं पोर्ट्रेटचं चौथं एक्झिबिशन आहे आणि खूप छान वाटतं आहे. नरेश सरांनी नुकतंच येऊन इनॉग्रेशन केलं आणि प्रतिसादही छान आहे सुरुवातीपासून. छान वाटतं आहे ठाण्यात.
हे जे प्रदर्शन आहे हे किती दिवस असणार आहे?
आजपासनं ते पुढचे 2 दिवस म्हणजे 26, 27, 28 सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत प्रदर्शन सगळ्यांसाठी हॉल ओपन असणार आहे.
या क्षेत्रामध्ये जर तरुणांना करिअर करायचं असेल तर त्या दृष्टीने तुम्ही काय सांगाल?
नक्कीच करिअरची खूप संधी आहे. डिजिटल माध्यम आता सगळ्यांसाठीच ओपन आहे आणि एक वेगळा प्रयत्न या माध्यमातून होऊ शकतो मला असं वाटतं.
ठाणेकरांना तुम्ही काय संदेश द्याल?
आवर्जून प्रदर्शनाला भेट द्या. नवीन काहीतरी ठाण्यात घेऊन आलो, सो सगळ्यांनी बघावं अशी माझी मनापासून इच्छा आहे.
धन्यवाद सर.